हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आज बनवणार आहोत आपण एक नॉन-व्हेज रेसिपी. त्यासाठी मी मस्त असं बोनलेस चिकन आणलं होतं, ते व्यवस्थित वॉश केलं. त्यानंतर ना मी त्याला थोडंसं हळद, मीठ वगैरे लावून आता मी मॅरिनेट करणार आहे. थोडंसं आपण लिंबू पण यावर पिळूयात, जेणेकरून काय होईल की त्याचा जो स्मेल आहे किंवा आपण जे म्हणतो ना नॉनव्हेज बनवताना नेहमी लिंबू किंवा दही वापरलं जातं. जर तुम्ही ते कच्चंच यूज करणार असाल तर त्याच्यातला जो नॉनव्हेजचा स्मेल आहे तर तो निघून जाईल त्यातून पूर्ण. आता त्यावर मी थोडीशी धना पावडर टाकली, हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते आणि चाळणीतच ठेवते ड्रेन करायला, जेणेकरून मिठाने त्याला जे पाणी सुटेल तर ते सगळं ड्रेन होऊन जाईल. आणि आपण आता तयारी करूयात आपल्या मॅरिनेशनसाठी. सेकंड मॅरिनेशन, हे पहिलं मॅरिनेशन तुम्ही कितीही वेळ ठेवू शकतात. सपोज तुम्हाला संध्याकाळी करायचं आहे तर तुम्ही सकाळीसुद्धा हळद मीठ वगैरे हे लावून ठेवू शकतात किंवा तुम्ही या स्टेजला मसालेसुद्धा लावू शकतात, अद्रक लसूण पेस्ट, मसाले. आणि संध्याकाळी फक्त मग थोडंसं एक 10-20 मिनिटं तुम्ही दह्याचं मॅरिनेशन केलं तरीही चालेल. चला आता मी बोनलेस चिकन जे आणलं तर मी ते दोन वेगवेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. एक मी बनवणार आहे चिकन हराभरा कबाब आणि एक मी बनवणार आहे की चिकन तंदूरमध्ये छोट्या साईजचं पण कबाब जे स्टिकला लावून आपण हे करणार आहोत. त्यासाठी मी ऑइल गरम केलं, त्यानंतर कोमट असताना त्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकलेली आहे, ज्याने त्याला छान असा कलर येईल. थोडं कोमट झाल्यानंतर मी ते भांड्यात काढते, पण स्टील ते अजून कोमट म्हणजे गरमच आहे, असं खूप थंड झालेलं नाहीये. त्यामुळे प्लास्टिक वगैरे यूज करायचं नाही, अवॉइड करायचं. स्टीलच्या मी एका बाउलमध्ये हे सगळं काढलेलं आहे. आता हे तेल थोडंसं थंड होऊन दिलं आणि त्यानंतर ना मी त्याच्यामध्ये हंग कर्ड यूज केलेलं आहे, म्हणजे पाण्याचं कंटेंट असं नसणारं दही. तुम्ही सुती कापडामध्ये पण दही टांगून ठेवू शकतात, पोटली बांधून, जेणेकरून पाणी ड्रेन होऊन जाईल. आणि आता मस्त ते मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मी आता बाकीचे मसाले ॲड करते आहे. त्यात मी ॲड केला आहे चाट मसाला, त्यानंतर ना आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी जिरा पावडर. त्यानंतर ना आपण बेसिकली जे गरम मसाला, काळा मसाला आपण घरात यूज करतो तो, धना पावडर तर आपण ऑलरेडी लावलेली आहे. त्यानंतर ना काळं मीठ जे आहे, ब्लॅक सॉल्ट, त्यानंतर आपलं नॉर्मल सॉल्ट, या गोष्टी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे जे मॅरिनेशन करते आहे ना, हे मी तंदूर फ्लेवरसाठी करते आहे. तर यामध्ये तुम्हाला जर जास्त स्पायसी हवं असेल तर ते तेल गरम झाल्यावर त्यात एक मिरचीसुद्धा कट करून तुम्ही टाकू शकता, त्याचासुद्धा फ्लेवर छान उतरतो मिरचीचा. चला तर हे सगळं मी मिक्स करते आहे. आता हे बघू शकाल तुम्ही की जो ऑइल आहे त्या ऑइलमुळे त्याला छान असा कलर यायला मदत होईल. त्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकली होती. त्याला छान असं फेटून घेऊया. त्यानंतर यामध्ये सुद्धा थोडंसं आपण लिंबू टाकूया, त्याच्यामुळे ते थोडं चटपटीत त्याची जी आहे ती टेस्ट लागेल आपल्याला. आता 2-3 दिवस झालं मला वेळ नसल्यामुळे रेसिपी वगैरे काही आपली आली नव्हती. ही रेसिपी मी अगोदरच बनवली होती, बट एडिटिंगला मला थोडासा वेळ न मिळाल्यामुळे आता ती लेट येते आहे.
चला, त्याला छान असं आपण मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर ना मग आपण आपलं चिकन वगैरे याच्यात टाकूयात. आता हे चिकन टाकण्या अगोदर हा मी गरम मसाला टाकलेला आहे आणि घरगुती माझा बनवलेला मसाला. तर हे सगळे मसाले टाकल्यानंतर तुम्ही टेस्ट करून घ्या की तुम्हाला काय तिखट कमी जादा हवं आहे त्या पद्धतीने. आणि ॲट the end आपण त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकूयात. तर हे जे मॅरिनेशन बनवलं होतं मी सकाळी चिकन वॉश करून त्याला मी मसाले किंवा आपण म्हणूयात हळद, मीठ वगैरे लावून ठेवलं होतं एअरटाईट कंटेनरमध्ये. आणि हे जे मी बनवते आहे हे मी दुपारी बनवते आहे जेवणाच्या टायमिंगला. तर आता ह्या मॅरिनेशनला मी जास्त वेळ ठेवणार नाही आहे, कारण याच्यामध्ये आपण दह्याला पाणी सुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे जास्त वेळ नाही ठेवणार. हे मॅरिनेशन तुम्ही 15-20 मिनिट ठेवलं तरी सफिशियंट आहे. आता ह्या स्टेजला मी याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ॲड केली आहे. आता छान असं मिक्स करून घेऊयात. मी तुम्हाला कलर एक्झॅक्टली दाखवण्याचा प्रयत्न करते. आता बघा, मी लाईट बंद केल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट कलर दिसत असेल, रेडिश असा आलाय. मी ॲक्च्युली फूड कलरसुद्धा आणला होता, कारण तंदूरला थोडासा रेड कलर आला तर ते छान वाटतं, त्यामुळे तो टाकायला मी घेतला सुद्धा, पण नंतर मला असं वाटलं की नको, आपण ऑलरेडी बेडगी मिरची टाकलेली आहे तर त्याचा रेड कलर त्याच्यात उतरेलच. एकदम डार्क रेड नाही झाला तरी ऑरेंज रेड त्याला टोन येणारच आहे, त्यामुळे मी अवॉइड केलं त्याच्यामध्ये कलर टाकणं. आणि एकदा टाकलं की मग पुन्हा परत सगळ्या वेळेस ते टाका. बेसिकली काय आहे ना की कधीतरी खाणं वेगळी गोष्ट आहे आणि ज्यावेळेस आपण घरी बनवतो तर आपण ज्या ज्या गोष्टी अवॉइड करू शकतो, ज्या शरीरासाठी चांगल्या नाही आहे, तर त्या अवॉइड केल्याच पाहिजे. त्यामुळं मग मी स्किप केलं की कलर नको टाकूयात. आता या स्टेजला मी सगळं व्यवस्थित मसाले मिक्स झाल्यानंतर ना त्यामध्ये आपले जे बोनलेस चिकनचे पीसेस आहेत ते टाकले, ते व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेत. आणि त्याला मी आता पुन्हा झाकून थोडा वेळ ठेवणार आहे. मी म्हटलं की यासाठी तुम्ही 15-20 मिनिट जरी मॅरिनेशन ठेवलं तरी आता सफिशियंट आहे. आणि यामध्ये एक लास्टची गोष्ट मी विसरली होती, ती म्हणजे मिरेपूड, ब्लॅक पेपरची पावडर. तर ती नव्हती माझ्याकडे, त्यामुळे मी आपले जे साबूत मिरे आहेत ते थोडेसे ठेचून घेतले आणि ते पावडर मी त्यामध्ये ॲड केली. आता हे सगळं मी व्यवस्थित पद्धतीने मिक्स करते आहे. अजून थोडंसं लाल तिखट मला वाटलं की कलर आणू शकतो, तर मी थोडं लाल तिखट या स्टेजला ॲड केलं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून मी साईडला ठेवून दिलं. आता आपलं जे सेकंड मॅरिनेशन आहे त्यासाठी आपण तयारी करूयात. मी एक मिक्सरचा जार घेतला आहे, त्यात लसूण टाकलं आहे, थोडंसं आलं टाकलेलं आहे. त्यानंतर आता मी त्यामध्ये थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहे. ज्यावेळेस आपण कोथिंबीर आणतो तर त्याच्या ज्या बॅक साईडच्या काड्या आपण ते फेकून देण्याऐवजी ते वाटणामध्ये घालण्यासाठी ठेवलं तर खूप छान त्याचा स्मेल आणि टेस्ट येतो, त्यामुळे मी ते नेहमी वेगळ्या ठेवते. आता थोडीशी मी साबूत कोथिंबीरसुद्धा या ठिकाणी टाकते आहे. त्यानंतर ना आता मी त्यामध्ये एक अर्धा लिंबू मी त्याच्यात स्क्वीज केलेला आहे, कारण आपण ऑलरेडी चिकनला सुद्धा लावलेलं आहे, त्यामुळे यावेळेस मी टाकताना अर्धाच टाकते आहे. आता हे जे चिकन आपण बनवणार आहोत तर हे चिकन हराभरा बनवणार आहोत, तर त्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं दही ॲड केलेलं आहे. तुम्ही एवढंसुद्धा मिक्सचर काढून घेऊ शकतात मिक्सरमध्ये, किंवा या स्टेजला जसं तुम्ही मसाले पण ॲड केले तर ते सगळं व्यवस्थित एकजीव होतं. त्यामुळे मग आपण असं करूयात की हे काढून पुन्हा त्याच्यात मसाले टाकण्यापेक्षा याच मिक्सर जारमध्ये आपण सगळ्या वस्तू एकत्रित टाकून देऊया, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स होईल आणि सगळीकडे इव्हनली लागेल.
तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मिरेपूड, जी आत्ताच आपण ठेचून घेतली होती मॅरिनेशनसाठी. तर थोडी मिरेपूड मी यामध्ये ॲड केली. यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्याही टाकलेल्या आहेत. आता त्यानंतर मी याच्यामध्ये थोडं आपलं नॉर्मल सॉल्ट ॲड करते. त्यानंतर आपण जे मसाले बाकी त्या मॅरिनेशनसाठी वापरले तेच यूज करणार आहोत. फक्त याच्यामध्ये रेड चिलीऐवजी आपण ग्रीन चिली टाकलेली आहे. बाकी आपण जिरा पावडर, चाट मसाला, ब्लॅक सॉल्ट, मिरेपूड या त्याच गोष्टी, लेमन वगैरे आपण त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता मी ह्या चाट मसाला थोडासा ॲड करते याच्यामध्ये. त्यानंतर गरम मसाला, कसुरी मेथी ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही सगळ्याच ॲज it is याच्यामध्ये कॉपी करू शकता. ही गेली आपली कसुरी मेथी. आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे खूप सारा पुदिना. आता हे मी व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी व्यवस्थित मी टाकलं नव्हतं सुरुवातीला, व्यवस्थित चांगलं मिक्स केलं आणि जर होत नसेल तर 1, 2, 4 ड्रॉप तुम्ही पाण्याचे टाकू शकता, त्यापेक्षा जास्त नाही, कारण मग ते तुमच्या चिकनला व्यवस्थित ते कोट होणार नाही. तर आता मस्तपैकी आपलं ग्रीनिश असं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. यामध्ये आपण उरलेले आपले बोनलेस चिकनचे जे पीस आहेत ते ॲड करूयात, त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हे करत असताना माझं असं लक्षात आलं की अरे वेगळं सॅलड देण्यापेक्षा ह्याच्यातच आपण जर ऑनियन आणि टोमॅटोज टाकले तर ते पण मस्त ग्रिल होतील या कोटिंगमध्ये. तर मग मी परत झटकीपट आपले थोडेसे ऑनियन आणि टोमॅटो कट केलं आणि ह्या मॅरिनेशनमध्ये मी टाकलं, ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. अजून मी ऑनियन आणि टोमॅटो ठेवले आपल्या आधीच्या पण मॅरिनेशनमध्ये तंदूरवाले आपण ॲड करणार आहोत. वेगळं सॅलेड देण्यापेक्षा तुम्ही ज्यावेळेस फोर्कला हे सगळं ॲडजस्ट करतात तंदूर, तर त्यावेळेस तुम्ही थोडेसे त्यामध्ये ऑनियन आणि टोमॅटोचे पीसेस पण ॲड करू शकता. त्याने अजून जास्त छान टेस्ट येते आणि ते सुद्धा खूप छान मॅरिनेट होतं टोमॅटो आणि ऑनियन यामध्ये. चला तर ह्याला छान मिक्स करूया. तुम्ही बघू शकत असाल कसं एकदम मस्त ग्रीन कलर आलेला आहे, छान कलर आलेला आहे आपल्या मॅरिनेशनला. आता हेच आपण व्यवस्थित हे मॅरिनेशन झाकून थोडा वेळ साईडला ठेवूयात 20-25 मिनिटं आणि त्यानंतर मग आपण करण्यासाठी घेऊयात. आता चिकन हराभरा जो आहे ना ह्याचा कलर असा ग्रीनच आला पाहिजे तो त्याच्यासाठी मग आपण त्याच्यामध्ये लाल तिखट अवॉइड करतो. हिरवी मिरची, हिरवी कोथिंबीर, हिरवा पुदिना या सगळ्या हिरव्या गोष्टी आपण त्यामध्ये प्रेफर करतो, जेणेकरून त्याचा कलर हा ग्रीन येईल. आणि ज्यावेळेस आपण हे तंदूरचं मॅरिनेशन करतो तर त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये बेडगी मिरची ॲड करतो ऑइलमध्ये, की जेणेकरून मग तिचा रेड कलर याला सगळा लागेल कोटिंगला. चला ह्याच्यातसुद्धा आपण आता कांदा आणि टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे. थोडा वेळ आपण तो आता मॅरिनेशनसाठी ठेवूयात. ज्यावेळेस आपलं मॅरिनेशन प्रोसेस कंप्लीट होईल त्यानंतर आपण याला फोकला लावून घेऊयात. आता नेहमी काय आहे ना की नेहमी मी या गोष्टी कुकरमध्ये करते, तर आता आपलं ठरलंय की ओव्हनचा पुरेपूर यूज करायचा आहे, तर यावेळेस मी ओव्हनला लावणार आहे. पण अगोदर मी कसं करत होते मी तेही तुम्हाला सांगते. या स्टेजला आता आज माझ्याकडे चारकोल नव्हता. तुम्ही एका वाटीमध्ये चारकोल आणि गरम करून ठेवला आणि त्याच्यावर तूप टाकलं आणि झाकून ठेवलं तर मस्त स्मोकी फ्लेवर येतो. पण आता आपल्याकडे नाहीये तर आपण तसंच ॲडजस्ट करणार आहोत.
आणि हे मी सगळं या फोर्कला ॲडजस्ट करते. सेम तुम्ही ॲज it is असंच ॲडजस्ट केलेला जो फोर्क आहे हा तुम्ही तुमच्या कुकरमध्येही करू शकता. थोडंसं एक वाटी पाणी टाकायचं आहे, मग त्यानंतर एक उंच असं वाटी किंवा स्टँड ठेवायचं आहे, त्याच्यावर मग एका प्लेटमध्ये तुम्ही हे फोर्कला लावलेलं जे तुमचं मॅरिनेशन आहे ते ठेवू शकतात. आणि कुकरच्या शिट्टीचं झाकण काढायचं आहे आणि कुकर बंद करायचं आणि 20 मिनिटं आपण त्यावर करणार आहोत. आणि 20 मिनिटांनंतर ना तुम्ही हे बाहेर काढून घ्याल, त्याला थोडंसं बटर लावाल आणि फक्त असंच गॅसवर लो फ्लेमवर तुम्ही भाजू शकता, जेणेकरून त्याला तो थोडासा चारकोलचा तो जळल्याचा टेक्स्चरसुद्धा येईल आणि तो स्मेल पण तसा करेल. आणि आधीच आपण थोडासा कोळशाचा दम दिलेला असल्यामुळे टेस्ट अफलातून लागते. चला तर आता आपलं जे चिकन तंदूरचे पीसेस होते तर ते आपण लावलेले आहेत फोर्कला. आता चिकन हराभरा जो आहे तो लावणार आहोत. तर याच्यात थोडंसं मी लास्ट स्टेजला ऑइल ॲड केलंय, व्यवस्थित मिक्स करते आहे हे आणि हे सुद्धा आपण फोर्कला लावून घेऊयात. आता मी जे आपण एक्झॅक्ट मोठं चिकन तंदूर वगैरे करतो ना लेग पीसचं, ते सुद्धा मी कुकरला केलेलं आहे. 25 एक मिनिटामध्ये ते व्यवस्थित होतं, चांगलं मॅरिनेशन झालेलं असेल तर. आणि त्यानंतर बाहेर काढून बटर लावून पुन्हा गॅसवर मी भाजायचे. तर त्या पद्धतीने पुन्हा कधी जर मी केलं गावाकडे वगैरे तर गॅसवर तुम्हाला नक्की मी बनवून दाखवेल. तर आता आपण प्रयोग करणार आहोत आपल्या ओव्हनमध्ये. तर पिझ्झा वगैरे बनवल्यामुळे आता बऱ्यापैकी ओव्हनचं टेम्परेचर लक्षात आलेलं आहे. त्यामुळे मी जोपर्यंत माझं हे लावून होतंय तर ओव्हन मी प्री हीट करायला ठेवलेला आहे 180 डिग्री सेल्सिअसला. मी बोथ कॉम्बिनेशन आणि ग्रिल हे दोन्ही एकत्रित लावलेलं आहे. त्या ठिकाणी मायक्रोवेव्ह आणि ग्रिल ह्याचं कॉम्बिनेशन ठेवलं होतं 180 डिग्रीला आणि मी एक 5 ते 7 मिनिटं ओव्हन प्रीहीट करून घेतला. आता मी तेच 180 डिग्री सेल्सिअसला कॉम्बिनेशनमध्ये मायक्रोवेव्ह प्लस ग्रिल हे मी 180 डिग्री सेल्सिअसलाच किमान मी 20 मिनिट ठेवणार आहे. आणि 20 मिनिट नंतर आपण हे पुन्हा बाहेर काढून त्याला थोडंसं बटर लावून पुन्हा एक 5 मिनिटं आतमध्ये टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं सगळ्या फोर्क्सना जे आपलं मटेरियल होतं ते लावून झालं. आता ते आपण एका डिशमध्ये ठेवूयात आणि ही डिश आपण ओव्हनमध्ये नेऊयात. आणि असं करून आपण स्टेप बाय स्टेप आपली जी प्रोसेस आहे चिकन हराभरा आणि त्यानंतर आपलं चिकन तंदुरी कबाब हे आपण रेडी करून घेऊयात. तुम्ही बघू शकत असाल की याचा कलर एकदम मस्त आलेला आहे, कुठलेही फूड कलर न वापरता. मी पुन्हा पुन्हा सांगते की हॉटेल्समध्ये वगैरे जे फूड कलर वापरले जातात किंवा जे अजिनोमोटो वापरलं जातं ते शरीरासाठी बिलकुलही चांगलं नाही. अगोदर अजिनोमोटो वगैरे चायनीजमध्ये वापरण्याचा ट्रेंड होता, पण आता ते असं झालं की पनीरची भाजी असू देत किंवा इव्हन तुमचा दाल तडका असू देत किंवा नॉनव्हेजच्या तुमच्या ब्लॅक वाटणाच्या भाज्यांमध्ये सुद्धा आता सर्रासपणे हे टाकलं जातं आहे अजिनोमोटो, जे की शरीरासाठी अजिबातही चांगलं नाहीये. बट कधीतरी बाहेर चेंज म्हणून आपण जातो किंवा खातो तर ते that is fine की फूड कलर गेलाय किंवा पण आपण जर घरीच बनवत असताना प्रत्येक वेळी जर आपण फूड कलरचा आधार घेत गेलो तर मग शरीराला ते अपायकारक ठरू शकतं. त्यामुळे शक्यतो होता येईल तेवढा अवॉइड करा. बाहेर गेलं तर आपण या गोष्टी अवॉइड करू शकत नाही, जर आपण हॉटेलला वगैरे खाल्लं तर.
तर त्या स्टेजला तर आपण ते अव्हॉइड करू शकत नाहीये. पण जोपर्यंत आपण घरात अव्हॉइड करू शकतो ते आपण केलं पाहिजे. आणि बाहेरचंही फूड कधीतरी फॉर अ चेंज चांगली गोष्ट आहे. पण शक्यतो आपण आपल्या हेल्थकडे आता चांगलं लक्ष दिलं पाहिजे. कारण आता भाज्या वगैरे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, पेस्टिसाइड्स किंवा वेगवेगळे त्याच्यावर फवारण्या केल्याशिवाय येतच नाहीयेत मार्केटमध्ये. त्यामुळे आपण आपल्या पद्धतीने काय काळजी घेऊ शकतो किंवा आपण काय करू शकतो, हीच गोष्ट फक्त आता काय ते आपल्या हातात उरलेली आहे. बाकी प्रत्येक गोष्टीमध्ये भेसळ आहे. त्यातल्या त्यात आपण स्वतःला किती प्रिझर्व्ह करायचं किंवा याच्यापासून लांब ठेवायचंय ते आपण स्वतः ठरवायचंय. हे 200 डिग्री सेल्सिअसला लॉट लावला होता, कॉम्बिनेशन मायक्रोवेव्ह प्लस ग्रिल, आणि हे मी 20 मिनिट्सचाच लावला होता. हा मी थोड्या वेळानंतरचा तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. 20 मिनिट्स इनफ होतात, पण हे मी पहिल्यांदा लावलं होतं त्यामुळे मी थोडा थोडा वेळ थांबवून ओपन करून ते चेक करत होते. तर व्यवस्थित 20 मिनिट्सचा लॉटमध्ये हे व्यवस्थित झालेलं आहे. त्याला थोडंसं बटर लावूयात आणि पुन्हा एक 5 मिनिटं आतमध्ये टाकूयात ओव्हनमध्ये, जेणेकरून त्याला मस्त असं स्मोकी फ्लेवर येईल. आता गडबडीच्या वेळेला मला कधीच कुठली गोष्ट जागेवर सापडत नाही. आपला ब्रश आपल्याला काही मिळत नव्हता. मी स्पॅट्युलाच्या हेल्पनी, चमच्याच्या हेल्पनीच याच्यावर बटर लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण स्टील ते गरम होतं, त्यामुळे बटर व्यवस्थित त्याला छान असं मेल्ट झालं. काही गडबडीत लावलेलं आहे. आता हे मी पटकन आणि मला पुन्हा एकदा ओव्हनमध्ये ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे, पण टेस्ट मात्र एकदम हॉटेलसारखीच आलेली आहे. कुठल्याच पद्धतीने हॉटेलपेक्षा तुम्हाला ही टेस्ट कमी पडणार नाही. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. असं होतं बऱ्याचदा की जसं हॉटेलला बनतं तसं घरी बनत नाही किंवा मग आपल्याला असं वाटतं की आपल्याला ते जमत नाही, तर तसं काही नाहीये. जे हॉटेलला बनतं सेम ॲज it is घरी सुद्धा बनवू शकतं. उलटं त्यापेक्षा हेल्दी व्हर्जन घरी बनतं, कारण त्याच्यामध्ये बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, प्रिझर्वेटिव्ह केलेलं जे चिकन, अजिनोमोटो, फूड कलर हे आपण घरगुती पद्धतीत यूज करत नाही. त्यामुळं मग हे अजून जास्त हेल्दी होतं शरीरासाठी आणि खूप जास्त वेळही लागत नाही. मॅरिनेशन करून डिरेक्टली आपण ते ग्रिल करतोय. तर कसं वाटलं तुम्हाला मला नक्की कळवा. आवडलं असल्यास नक्की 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 घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की कसं झालं होतं आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चला तर मग मंडळी, या आपला चिकन हराभरा कबाब आणि आपला तंदूर फ्लेवरचा कबाब खाण्यासाठी. चला तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी सोबत, एका नवीन ब्लॉगमध्ये. तुमच्यासाठी काहीतरी वेगळी गोष्ट घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. राहिलेले 2-3 दिवसाचे व्हिडिओ हळूहळू अपलोड होतीलच आणि असाच प्रतिसाद राहू द्या आपल्या चॅनलला आणि लवकरात लवकर आपण सगळे मिळून आपलं चॅनल मॉनिटाईज करायचा प्रयत्न करूया. चला तर मग, अद्वैतची फेवरेट रेसिपी आहे, तर आता तो वेट करू शकत नाहीये हे खाण्यासाठी. पण तुम्ही सुद्धा नक्की घरी ट्राय करा आणि कसा झाला हे मला कळवायला विसरू नका. चला, bye bye.
Bye bye.